जळगावहून नागपूरच्या दिशेने निघालेल्या व्हॅनचा भीषण अपघात. जळगाव जिल्ह्यातील पाच ठार, चार गंभीर. जळगावहून नागपूरच्या दिशेने प्रवास करणारी व्हॅन क्रमांक एम एच शेहेचाळीस एक्स एकतीस वीस न समोर चालणाऱ्या दुसऱ्या एका वाहनावर जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात वाहनाचा पूर्णतः चुराडा झाला. झालेल्या भीषण अपघातात तीन महिलांसह पाच जण ठार तर चार जण गंभीर जखमी झाले. या ठार झालेल्यांमध्ये भुसावळचे चार तर मुक्ताईनगरातील एकाचा समावेश आहे. हा अपघात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर बुधवारी रात्री अकरा चाळीसच्या सुमारास झाला. मलकापूर तालुक्यातील चिखली रणथम परिसरात हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार जळगावहून नागपूरच्या दिशेनं प्रवास करणारी व्हॅन एम एच शेहेचाळीस एक्स एकतीस वीस न समोर चालणाऱ्या दुसऱ्या एका वाहनावर जोरदार धडक दिली. धडक एवढी जोरदार होती की अपघातात वाहनाचा पूर्णतः चुराडा झालाय. त्यात जळगाव जिल्ह्यातील पाच जण ठार झाले तर ठार झालेल्यांमध्ये कार चालक साजिद अजीज बागवान वय तीस राहणार भुसावळ, झुमा सिकदर वय शेहेचाळीस, तानिया बागवान बेचाळीस राहणार पश्चिम बंगाल मुक्काम भुसावळ, संतोष तेजराव महाले चाळीस राहणार चिखली तालुका मुक्ताईनगर यांचा समावेश आहे. उर्वरित एका महिलेची ओळख अद्याप पटलेली नाही. जखमी झालेल्यांच्यामध्ये पंकज दिलीप गोपाळ वय बावीस राहणार नांद्रा हवेली तालुका जामनेर, दीपिका विश्वास वय तीस राहणार कोलकाता, टीना अजय पाटील वय पंचेचाळीस राहणार भुसावळ आणि अज्ञात एका महिलेचा समावेश आहे. जखमींना पुढील उपचारासाठी जळगाव इथं तर एकाला बुलढाणा इथं हलवण्यात आलंय. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे निरीक्षक हेमराज कोळी यांच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. तसंच जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड आणि नायब तहसीलदार श्रीकृष्ण उगले यांनी रात्री उशिरा घटनास्थळी तसेच उपजिल्हा रुग्णालयास भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.